ज्याला शरीर चांगलं ठेवायचं त्याने फक्त चोवीस तासातून आठ तास झोपायचं. किती किती झोपायचं? किती? जास्तही नाही आणि कमी नाही. जास्त झोपला की शरीर आळशी होते आणि कमी झोपला की झोप कमी झाल्यामुळे शरीरातली शुगर उत्पन्न होण्याची शक्यता असते. मग कमी झोपायचं नाही, जास्त झोपायचं. त्यातून एक नियम ऐका, आठ तासातली झोप फक्त रात्रीची असावी, दिवसा झोपायचं. जी माणसं दिवसा झोपत्यात त्यांनी शरीरात रोगाला निमंत्रण दिलं. मग ज्याला वाटते शरीरात रोग येऊ नये त्याच्याकरता दिवसा झोपायचं, दिवसा झोपायचं फक्त महाराज मंडळी सोडून. आम्हाला रात्रात जागावं लागत आहे. हा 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 दिवसा झोपायचं नाही. महाराज म्हणतात की निद्रेला बंधन आहे. निद्रा बहु भाषण कीर्तनाची परिपूर्णता. आणि हे ज्याने केलं परमार्थ हे महाधन. कोणतं धन? हे मागलं सगळं धन. परमार्थ हे महाधन. आणि हे धन ज्याने जोडलं, जोडी देवाचे चरण व्हावया जतन, हे उपाय लाभाचे. आणि हे करत असताना महाराज म्हणतात की देह समर्पिते देवा देवा, देह समर्पिते दे देवा देवा,
देव समर्पिते देवा देवा, देह समर्पिते देवा देवा.
भार काहीच ना घ्यावा, भार काहीच ना घ्यावा, न घ्यावा न घ्यावा,
भार काहीच ना घ्यावा, भार काहीच ना घ्यावा.
होईल अघवा तुका मने आनंदे, होईल अघवा तुका मने आनंदे, युक्त आहार विहारा नेमाई यासे सारा, युक्त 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 आहार विहार, युक्त आहार नसावी बासरा निद्रा बहु भाषणा, निद्रा बहु हा निद्रा बहु भाषण, निद्रा बहु निद्रा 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 बहु भाषण, निद्रा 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 बहु भाषणा निद्रा बहु निद्रा बहु भाषणा निद्रा बहु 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 भाषणा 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 निद्रा बहु निद्रा बहु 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 भाषणा बहु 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 भाषणा बहु निद्रा बहु निद्रा हा निद्रा हरी निद्रा हरी निद्रा बहु भाषणा भाषणा निद्रा बहु भाषणा निद्रा बहु भाषणा भाषणा. निद्रा बहु भाषणा भाषणा
भाषणा.
वा वा.
देह समर्पिते देवा फार काहीच न घ्यावा, होई लागवा तुका म्हणे आनंद. याच जगद्गुरु तुकोबारायांच्या शेवटच्या प्रमाणाच्या अनुसार ज्या खऱ्या अर्थाने गंगा भागीरथी आपलं जीवन समर्पित केलं, जीवन जगल्या आदरणीय कांताबाई आनंदा गायकवाड, त्यांचं इकडं सासरनाव आदरणीय कांताबाई मल्हारी व्यवहारी, जीवन जगत असताना अशा प्रकारच्या जगल्या. देह समर्पिजे देवा, आपलं संपूर्ण आयुष्य देह भगवान परमात्म्याकरता ज्यांनी समर्पित केले, देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा. संसाराचा भार आयुष्यभर त्यांनी कधी घेतला नाही आणि संसाराबद्दल कधी विचारही केला नाही. संसारातला खऱ्या अर्थाने विचारही शेवटपर्यंत ज्यांच्या डोक्यात आला नाही का, कारण त्यांनी आपला संपूर्ण देह भगवान परमात्म्याकरता समर्पित केलेला आहे. देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होई लागावा तुका म्हणे आनंदी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की असं जीवन त्या जगल्या म्हणून त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने त्यांना आनंदच प्राप्त झाला. का? आनंद स्वरूप असणाऱ्या परमात्म्याच्या चरणाशी त्या खऱ्या अर्थाने संलग्न झाल्या, परमात्म्याच्या चरणाशी एकरूप झाल्या. आणि जो परमात्म्याच्या चरणाशी एकरूप होतो त्याच्या जीवनामध्ये आनंदच आनंद असतो.